अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. बघा, आता श्रावण मास सुरू होत आहे आणि या श्रावण मासाबरोबरच आजारपणही घरात शिरकाव करतात आणि त्यावर उपाय म्हणजे कापूर. कापराच्या वासाने वातावरण निर्मिती तर होतेच, त्याचबरोबर अनेक प्रकारचे आजारही बरे होतात. तर अशा या कापराचे आपल्याला प्रभावी उपाय पाहायचे आहेत. तर हे उपाय कोणकोणते आहेत हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या घरात जर आजारी व्यक्ती असेल तर तुम्ही दररोज संध्याकाळी कापूर जाळावा. असे केल्याने रोगाचा प्रभाव कमी होतो आणि वातावरण प्रसन्न राहते. त्याचप्रमाणे लग्न ठरण्यात विलंब होत असेल तर कापराचे 6 तुकडे आणि 36 लवंगाचे तुकडे घ्यायचे आहेत आणि त्यात तांदूळ हळद मिसळायची आहे. देवी दुर्गेची आरती करून त्यात या वस्तू अर्पण करायच्या आहेत. असे केल्याने लग्न लवकर ठरते. बघा, आपल्याला जर ग्रहदोष असेल तर या ग्रहांच्या शांतीसाठी आपण कापूर वापरू शकतो. तुपात भिजलेला कापूर दररोज सकाळ आणि संध्याकाळी किंवा रात्री जाळावा. जर तुम्हाला देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर तुम्ही श्रीयंत्रासमोर कापूर जाळावा आणि त्याची पूजा करावी. त्याचप्रमाणे आपल्याला कधीही आर्थिक अडचणीचा सामना करावा लागणार नाही आणि देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होईल. त्याचप्रमाणे आपल्या घरात प्रगती होत नसेल किंवा पैसा टिकत नसेल तर प्रत्येक खोलीत 2 कापूर आणि लवंगा चांदीच्या किंवा पितळेच्या भांड्यात ठेवावे. असे केल्याने घरातील नकारात्मकता संपेल आणि सकारात्मकता येईल. तुमच्याकडे चांदीची वाटी नसेल तर आपण स्टीलच्या भांड्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. जर आपल्या घरात वारंवार भांडण होत असतील आणि कुटुंबातील सदस्य एकत्र येत नसतील तर आपण घराच्या प्रत्येक कोपऱ्यात कापूरची गोळी ठेवावी. यामुळे घराचे वातावरण सकारात्मक होईल. त्याचप्रमाणे वैवाहिक जीवनात अडचणी येत असतील तर बेडरूममध्ये कापराच्या 2 गोळ्या ठेवाव्यात. त्याच्या सुगंधाने वातावरण सकारात्मक होईल आणि आपले नातेही मधुर होईल. त्याचप्रमाणे घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी दररोज सकाळी व संध्याकाळी कापूर शुद्ध तुपात बुडवून ठेवावा. मग त्यास घराभोवती फिरवा. असे केल्याने घरात सुख शांती कायम राहते. तर कापूरचे हे अतिशय प्रभावी आणि सोपे उपाय आहेत. हे कापूरचे उपाय नक्की करून पहा, तुमच्या घरामध्ये सुख आणि समृद्धी येईल. तर या कापूरविषयी मी अतिशय महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.